लखमापूर येथील मेगाफाईन कंपनीसमोर स्थानिक नागरिक व विविध संघटनांचे धरणे आंदोलन. परिसरात कंपनीकडून होणारे प्रदूषण व स्थानिक युवकांना कंपनीत कामावर घ्यावे तसेच कंपनीच्या सी एस आर फंडाची चौकशी व्हावी या इतर काही मागण्यांसाठी लखमापूर औद्योगिक वसाहतीत लखमापूर गावाच्या माजी सरपंच व the journalist association नवी दिल्ली या राष्ट्रीय पत्रकार संघाच्या महाराष्ट्र राज्य महिला उपाध्यक्ष वर्षाताई सोनवणे यांच्या मार्गदर्शनात विविध सामाजिक संघटना यांनी एकत्र येत मेगाफाईन कंपनीचे गेट समोर शेकडोंच्या संख्येने जमत धरणे आंदोलनाला सुरुवात केली आहे. या आंदोलनाची तहसीलदार तथा वणी पोलीस स्टेशन यांना निवेदनाद्वारे कळवण्यात आले आहे. कंपनी परिसरात मनमानी कारभार करते, स्थानिकांना कामावर घेत नाही. सी एस आर फंड लखमापूर ग्रामपंचायतला गेली सहा वर्षापासून दिलेला नाही. या अशा विविध मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले आहे. परिसरातून या आंदोलनाला नागरिकांचा पाठिंबा वाढत असून प्रशासन कंपनीबाबत काय भूमिका घेते याकडे परिसरातील नागरिकांचे लक्ष लागून राहिले आहे. या आंदोलनात रविराज सोनवणे, भीम आर्मीचे जिल्हा अध्यक्ष साहिल सोनवणे, मानव अधिकार संघटनेचे जमीर शेख, अर्जू बेर्डे, लखमापूर गावच्या माजी सरपंच मंगल सोनवणे, रोशन बागुल, अक्षय सोनवणे, भगत सोनवणे, चिंदा सोनवणे यांच्यासह युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते आंदोलन करत आहोत. मित्रांनो, गेले अनेक वर्षापासून आपला हा लढा चालू आहे आणि हा लढा चालू असताना काल मेगाफाईन कंपनीचे management Wani police station P I Sunil Patil यांच्याशी मीटिंग घडवून आणि आम्ही त्यांना सांगितलं, आमच्या छोट्याशा मागण्या आहे की आमचे स्थानिक लोक आहेत त्यांना तुम्ही कायमस्वरूपी करावं, इथले जे प्रदूषण आहे ते प्रदूषण आपण थांबवावं आणि जे सी एस आर जो सी एस आर जो हक्काचा आहे तो सी एस आर आपण लोकांना द्यावा. या छोट्या छोट्या आमच्या मागण्या आहे. या मागण्यासाठी सुद्धा आज हे प्रशासन आम्हाला झोलवत आहे, झुकवत आहे आम्हाला आणि या आणि यासाठी आम्हाला हे आंदोलन करायची वेळ आलेली आहे. मित्रांनो, काल वणी पोलीस स्टेशनचे पी आय आम्हाला सांगितलं की आपण आंदोलन मीटिंग घेऊ आणि मीटिंग घेऊन आपण हे करू, आपण इथं आंदोलन थांबवू. परंतु त्या पी आयला आणि यांना सांगायचं आहे मला की आपण आंदोलन थांब आम्ही आंदोलन थांबवायला कधीही तयार होतो, परंतु आपण स्वतः तुम्ही पी आय असताना त्यांच्या समोर साधी कंपनी एक शब्द सुद्धा बोलली नाही की आपण चला आपण या मुलांना काहीतरी न्याय देऊ, आज नाही तर उद्या देऊ, असं सुद्धा यांची बोलण्याची यांची बोलण्याची एवढी शक्ती सुद्धा यांच्या ताकद नाही एवढी बोलण्याची. मित्रांनो, ठीक द्याल नाही द्यायला तो नंतरचा विषय होता, परंतु काल पी आय समोर साधे बोलले सुद्धा नाही. खऱ्या अर्थानं मला वाटतं ही शोकांतिका आहे या कंपनीची आणि या मॅनेजमेंटची. कारण ही मॅनेजमेंट खऱ्या अर्थानं धनदांडग्यांच्या खिशात खिशात हे करते का काय असं आम्हाला आमच्यासारख्या गोरगरिबांना वाटतं, म्हणून हे आंदोलन करण्याची वेळ आलेली आहे. हे आंदोलन जोपर्यंत आमच्या आमचा न्याय हक्क भेटत नाही तोपर्यंत आंदोलन असंच चालू राहील. आणि आंदोलन चालू असताना मित्रांनो, आम्हाला किती लोक आहे त्यापेक्षा ते किती आम्हाला गर्दी नको आहे, आम्हाला गर्दी हवी आहे आणि ती गर्दी आमच्यापाशी आहे. म्हणून आज खास खास करून आपण हे आंदोलन अनेक वर्षापासून या कंपनीत चालू आहे आणि ते आंदोलन इथून पुढेही चालू राहील. तेवढे बोलतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय शिवराय. तसेच आज मी माझ्या माध्यम आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो या कंपनीला की आंदोलन छोट्या कानी चालू आहे, परंतु हेच आंदोलन जर आमचं लवकरात लवकर जर आमचा आमचा न्याय जर मिळाला नाही तरीच लढाई मोठी आम्ही कोर्टापर्यंत नेऊन आमचा न्याय हक्क आम्ही आमचा मिळवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. तसेच या मॅनेजमेंटला जिल्हा प्रशासन या आंदोलनाची नशेत दखल घेऊन लवकरात लवकर आम्हाला इथं येऊन भेटावे आणि न्याय द्यावा, अन्यथा हे आंदोलन तीव्र छेडल्याशिवाय राहणार नाही. कारण हे आमचा अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं हे कंपनीने आम्हाला मजबूर केलेलं आहे हा आवाज उठवण्यासाठी, आणि आवाज आमचा शांत करण्याचं काम कंपनी करत आहे, परंतु तो आमचा आवाज आम्ही कधी थांबून देणार नाही. कारण आम्ही फुले शाहू आंबेडकरांची अवलाद आहोत आणि फुले शाहू आंबेडकरांची अवलाद हेच सांगते की अन्यायाविरुद्ध आवाज उठवणं, आणि तो आवाज आम्हाला उठवत असताना जर कोणी जर थांबवत असेल तर त्यांना आम्ही इशारा देऊ इच्छितो की आपण किती आले तरी आम्ही त्यांना घाबरत नाही, कारण आमचा हा न्याय हक्काचा आणि तो हक्क तो हक्क आम्ही घेतल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्र माझा न्यूज साठी प्रतिनिधी किरण गवारे.